नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Yogesh Jadhav आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आपण गुजरात राज्याच्या इयत्ता 12वीच्या Marathi विषयाअंतर्गत 1 ते 9 प्रकरणं गेल्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. आपण या व्हिडिओमध्ये 10वं प्रकरण पाहणार आहोत, जे एक पद्य दिलेलं आहे panpoi. या 1 ते 9 प्रकरणांना जर आपण पाहिलं नसेल किंवा ते व्हिडिओ जर ऐकले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ त्या ठिकाणी पाहू शकतात, ज्याच्यात व्याकरण आणि पाठांचे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. या panpoi कवितेमध्ये काय दिलेलं आहे कवींनी ते आपण पाहू. ही panpoi कविता कवी यशवंत यांनी लिहिलेली आहे. कवी यशवंत यांचा जन्म आहे 1899 आणि मृत्यू आहे त्यांचा 1985. यांचं संपूर्ण नाव यशवंत दिनकर पेंढारकर असं आहे. हेतुलक्षी प्रश्नामध्ये विचारले जाऊ शकतात की यशवंत दिनकर पेंढारकर यांचं टोपण नाव सांगा, तर यशवंत, किंवा कवी यशवंत यांचं पूर्ण नाव सांगा, तर त्यावेळेस यशवंत दिनकर पेंढारकर असं तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं. हे मराठीतील रविकिरण मंडळाचे एक मान्यवर कवी आहेत. त्यांचे यशवंत, यशोधन, भावमंथन, यशोगिरी, panpoi असे अनेक कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. जयमंगला, बंदीशाळा इत्यादीसारखे खंडकाव्य त्यांचे प्रसिद्ध आहेत. एवढंच नाही तर छत्रपती शिवराय हा त्यांचा एक महाकाव्य लेखनाचा महत्त्वाचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. अशा विपुल प्रमाणात लेखन त्यांनी केलेलं आहे आणि एक गाजलेलं त्या ठिकाणी कवी ते आहे. 1950च्या मुंबई येथे भरलेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं व बडोदा संस्थानाचे राजकवी म्हणून त्यांनी पद प्राप्त केलं होतं. यांसारख्या प्रतिष्ठेचे मान सन्मान त्यांना प्राप्त झालेले आहे. यावरून आपल्याला दिसून येतं की कवी यशवंत किती श्रेष्ठ कवी आहे. प्रस्तुत कवितेत कवी आपल्या कवितेचे स्वरूप सांगत असून ती कशी जातीधर्मभेदातीत आहे व रसिकांच्या मनाचं सांत्वन करणारी कशी ठरते हे त्या ठिकाणी त्यांनी पाणपोईच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. यामध्ये खरं तर ते पाणपोईचं वर्णन करतात, परंतु ही त्यांची panpoi कोणती आहे तर काव्यमय स्वरूपातली आहे. आणि ह्या पाणपोईसाठी त्यांनी ह्या ठिकाणी जे रचना केलेली आहे ही खूप सुंदर रचना आपल्याला या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे, ज्याच्यातून ते आपल्या पाणपोईचं संपूर्ण वर्णन करतात. ते कोणासाठी बांधली आणि का बांधलेली आहे आणि ती बांधली तर मग त्याच्यातून त्या ठिकाणी मला काय अपेक्षित आहे हे सर्व त्या ठिकाणी ते खूप साध्या आणि सरळ शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न आपल्याला करतात. तर पाहूया.
सुरुवातीला panpoi या शब्दाचा अर्थ समजा, कारण शब्दसमूहासाठी तुम्हाला हा शब्द विचारला जाऊ शकतो. प्रवाशांसाठी वाटेत केलेली पाण्याची व्यवस्था किंवा मोफत पाणी पिण्याची केलेली व्यवस्था म्हणजेच त्या ठिकाणी panpoi असते. तर पाणपोईच्या माध्यमातून कवी काय सांगताय ते पाहू. येई भाई येथ पाही घातली ही panpoi, धर्म जाती कोणती ती भेद ऐसा येथ नाही. panpoi या कवितेतून कवी यशवंत आपल्या कवितेचं स्वरूप सांगताना म्हणतात की ती कशा पद्धतीनं जाती धर्मातीत आहे व रसिकांच्या मनाचं ते कशा पद्धतीनं सांत्वन करते पहा. ते म्हणतात की माझी जी panpoi मी घातलेली आहे या पाणपोईमध्ये या वाटसरूंनी यावं. येई भाई, भाई कोणाला म्हटलं आहे? वाटसरूला म्हटलेलं आहे. तर या वाटसरूनं त्या ठिकाणी यावं. या पाणपोईमध्ये धर्म जाती कोणती तो ती भेद ऐसा येथ नाही. या पाणपोईमध्ये कोणत्याही पद्धतीचा जाती धर्माचा असा कोणताही भेदभाव त्या ठिकाणी नाही. या ठिकाणी कोणालाही येण्यास त्या ठिकाणी बंदी नाही. संस्कृतीचा हा उन्हाळा तलखली होई जीवाची, स्वेदबिंदू अश्रुधारा याविना पाणीच नाही. संस्कृती, संस्कृती म्हणजे काय? संसार. अश्रुधारा या संसाररूपी उन्हाळ्यामध्ये या आपल्या जीवाची तलखली होते. तलखली म्हणजे काय? घालमेल होते. आणि या उन्हाळ्यात चालताना जगताना आपल्याला घामाच्या धारा आणि अश्रुधारा म्हणजे दुःख, स्वेदबिंदू म्हणजे काय? घामाच्या धारा आणि अश्रुधारा म्हणजे अश्रू आपल्या डोळ्यातले, म्हणजे आपले दुःख, याच्या विना त्या ठिकाणी आपल्याला कुठंही पाणी मिळत नाही किंवा आपल्या वाट्याला दुसरं काही येतच नाही. म्हणूनच मी या जीवाला तृप्ती मिळावी, त्याचं समाधान व्हावं, त्याला शांती मिळावी यासाठी मी त्या ठिकाणी ही panpoi घातलेली आहे, असं कवी आपल्या कवितेतून त्या ठिकाणी सांगतो. पुढे म्हणतो बा, वायूची भोवती आंदोलनी त्या वंचिताती, झोंबती अंगी झडा अन मूर्छना ये ठाई ठाई. वायुवेची म्हणजे काय? वायूची म्हणजे वाऱ्याच्या लहरी, झुळूक.
भोवती, आपल्या सभोवती आपल्या वाऱ्याच्या लाटा ज्या झुळूक आहेत त्या सभोवती आंदोलन करतात किंवा येतात, वाहतात आणि त्या तुझ्या घामाला, त्या तुझ्या अश्रुधारांना त्या ठिकाणी काय करतात, दुर्लक्षित करतात, वंचित करतात आणि त्यामुळं तुझ्या अंगाला त्या ठिकाणी उन्हाच्या ज्या काही झळा आहेत, उन्हाच्या ज्या काही झळा आहेत त्या झोंबतात. झोंबतात म्हणजे काय, त्याची मरमी लागते, तीव्र वेदना तुला त्याच्या होतात. ठिकठिकाणी तुला त्या ठिकाणी मूर्छना येते. त्या लहरी किंवा त्या झुळूक त्या ठिकाणी तुझ्या शरीराला लागल्यामुळं तुला त्या ठिकाणी ठिकठिकाणी ग्लानी येते, मूर्छना येते. कारण या संसाररूपी उन्हाळ्यामध्ये डोक्यावर त्या ठिकाणी नेहमी सूर्य तापत असतो. पहा पुढे म्हणतात, सावली नाही कुठेही तापतो मार्तंड डोई, श्रांत पांथा बांधली ही तुझ्यासाठी सराई. सावली नाही या संसाररूपी उन्हाळ्यामध्ये तू चालताना तुझं जे काही आहे, तू चालतोय तुझ्या जीवनात जे त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची सावली नाही आहे. सावली नाही म्हणजे काय, सुखाचं ठिकाण नाही आहे. तापतो मार्तंड डोई, मार्तंड डोई म्हणजे काय, सूर्य त्या ठिकाणी डोक्यावर नेहमी तापतो आहे आणि त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी तुला सावली मिळणार नाही. आणि म्हणून श्रांत पांथा, श्रांत प्रांता म्हणजे काय, हे थकलेल्या वाटसरू, मी तुझ्यासाठी ही काय बांधलेली आहे, सराई बांधलेली आहे. सराई म्हणजे काय, तुझ्या ह्या जीवनरूपी रस्त्यावर त्या ठिकाणी तुला आरामाचं ठिकाण मी त्या ठिकाणी बांधलेलं आहे. सराई म्हणजे त्या ठिकाणी पहा, रस्त्याने आपण जाताना पाहतो की विश्रांतीगृह असतात बांधलेले, तर त्या ठिकाणी ते विश्रांतीगृह म्हणजेच त्या ठिकाणी काय असतात, सराई असतात. तसं त्या ठिकाणी ही प्रवाशाला विश्रांती घेण्यासाठी मी सराई बांधलेली आहे आणि म्हणून हे पांथा, हे वाटसरू, तू माझ्या panpoi वर, माझ्या सराईत त्या ठिकाणी ये, असं कवी त्या ठिकाणी सांगतो. आद्य जे कोणी कवी तत्स्फूर्तीच्या ज्या सिंधू गंगा, आणिल्या वाहून खांदी कावडी त्यातील काही. आद्य जे कोणी कवी, जे आद्य कवीने ज्या काही त्या ठिकाणी तत्स्फूर्तीने म्हणजे काय, स्वयंप्रेरणेनं जे सिंधुगंगा वाहून आणलेले आहेत, जे काव्य त्यांनी वाहून आणलेलं आहे, या तत्पूर्तीच्या सिंधुगंगातून त्या ठिकाणी त्यांतील काही जे पाणी आहे ते पाणी मी काय केलं, कावडच्या साह्यानं त्या ठिकाणी खांद्यावर वाहून आणलेलं आहे. कावड म्हणजे काय, जसं ती श्रावण बाळाच्या खांद्यावर पहा एक लांब आडवी काठी दिसते तुम्हाला, तर त्याला म्हणतात कावड. तर अशा कावडच्या माध्यमातून मी ते पाणी या सराईमध्ये वाहून आणलेलं आहे आणि ते तुझ्यासाठी या ठिकाणी आहे. व वाटसरूंच्या सेवेसाठी मी काय केलं पहा, पांथ सेवा सदनी हे व्हावया ते गार पाणी, मृत्तिकेचे मात्र माझे कुंभ ही माझी नवाई.
मी पांथ सेवा सदनी, पांथ सेवा सदनी म्हणजे काय? पांथ म्हणजे वाटसरू, सेवा म्हणजे त्याची सेवा करण्यासाठी, त्याच्या सेवेसाठी मी वाटसरूंच्या सेवेसाठी गार पाणी व्हावं म्हणून मी हे पाणी त्या ठिकाणी जे वाहून आणलं कावडच्या साह्यानं, हे त्या ठिकाणी काय केलं, मृत्तिके, मृत्तिका म्हणजे काय, माती, मृत्तिकेचे मात्र माझे कुंभ, कुंभ म्हणजे ते रांजण वगैरे जे काही पाण्याचे असतात असे त्या ठिकाणी जे आहेत ते भांडे मी त्या ठिकाणी मातीचे आहेत आणि त्याच्यामध्ये ते पाणी गार होण्यासाठी टाकलेलं आहे. आणि हेच माझ्या सराईची, हेच माझ्या panpoi ची काय आहे, नवाई आहे. प्रश्न विचारलेला आहे पहा, कवी यशवंत यांच्या panpoi ची नवाई काय आहे? तर या ठिकाणी त्यांच्या मृतिकेचे जे कुंभ आहेत हे त्यांच्या panpoi चं त्या ठिकाणी काय आहे, नवाई आहे. ओंजळी दो ओंजळी आकंठ किंवा घे पिऊनी, हो जरा ताजा तवाना येऊ दे सामर्थ्य पायी. हे वाटसरू, हे पांथा, माझ्या panpoi त तू ये, तू ओंजळ दोन ओंजळ किंवा कंठापर्यंत तुझं पोट भरेल तेवढं पाणी त्या ठिकाणी पिऊन घे. हे पाणी पिऊन तू त्या ठिकाणी काय हो, ताजा तवाना हो. ओंजळ म्हणजे त्या ठिकाणी आपण दोघं हातांचा जर त्या ठिकाणी एकमेकांना जोडून भाग तयार होतो त्याला ओंजळ म्हणतात. तर त्या ओंजळभर, दोन ओंजळभर किंवा तुला पटेल तेवढं तुझं आकंठपर्यंत तुझं मन भरेल तोपर्यंत ते पाणी तो पिऊन घे. हो जरा ताजा तवाना येऊ दे सामर्थ्य पायी. आणि हे सर्व पाणी पिऊन तू त्या ठिकाणी ताजा तवाना हो, तुझ्या त्यामुळं त्या ठिकाणी काय होईल, तुझ्या पायामध्ये सामर्थ्य येईल आणि तुझे मन पा तो जरा ताजा तवाना येऊ दे सामर्थ्य पायी, पावता तृप्ती मना संचरता अंगी उमेदी, जो दुवा देशील पांथा तेवढी माझी कमाई. हे पांथा, तू हे पाणी पिऊन ताजा तवाना होशील, तुझ्या पायामध्ये सामर्थ्य येईल. पावता तृप्ती मना, तृप्ती म्हणजे समाधान, तुला जे काही हे पाणी पिऊन त्या ठिकाणी समाधान प्राप्त होईल, तुझ्या अंगात नवीन काम करण्याची जी काही उमेद येईल, या समाधानातून जो दुवा देशील पांथा तेवढी माझी कमाई. या समाधानातून हे पांथा तू जो दुवा देशील तेवढीच माझी या panpoiतून माझी कमाई आहे, मला बाकी काही नको. अशा पद्धतीनं अनेक वैशिष्ट्यांसहित रचलेली अनेक वैशिष्ट्यपूर्ण अशी panpoi कवी यशवंतांनी या ठिकाणी उभी केलेली आहे आणि या panpoiचे विविध वैशिष्ट्यही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेत. अशा पद्धतीनं ही panpoi कविता या ठिकाणी संपते. आता ही जी कविता आहे ही कविता आपण त्या ठिकाणी थोडक्यात समजून घेऊ की कोणते कोणते मुद्दे त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत.
कवी यशवंत म्हणतो पहा की मी धर्म जाती भेदरहित अशी panpoi घातलेली आहे. येथे वाटसरूंना त्या ठिकाणी येण्यास कोणतीही बंदी नाही आहे. कोणताही वाटसरू या ठिकाणी येऊ शकतो. या संसाररूपी उन्हाळ्यामध्ये घामाच्या धारा आणि अश्रू यांच्याशिवाय त्याला त्या ठिकाणी पाणी मिळत नाही. त्यामुळे त्याच्या जीवाची घालमेल होते आणि त्याला त्या ठिकाणी हे जे वायूच्या लहरी असतात, वाऱ्याच्या झळा असतात, हे पण त्याला वंचित करतात आणि म्हणून त्याच्या अंगाला उन्हाच्या झळा त्या ठिकाणी बसतात. तो जागोजागी त्या ठिकाणी पडतो, त्याला मूर्छना येते, ग्लानी येते आणि म्हणून त्या ठिकाणी मी ही panpoi घातलेली आहे. तसंच त्यामुळे कुठेही या उन्हामुळे त्या ठिकाणी जो त्याला कुठेही सावली मिळत नाही, कारण डोक्यावर त्या ठिकाणी नेहमी मार्तंड सूर्य तापताना दिसून येतो. त्याच्या जीवनात अनेक दुःख त्याला त्या ठिकाणी दिसून येतात आणि म्हणून मी या वाटसरूंना विश्रांतीसाठी त्यांच्या जीवनरूपी रस्त्यावर एक सराई बांधलेली आहे, त्यांना विश्रांतीची जागा बांधलेली आहे. आद्य कवींच्या वाहू घातलेल्या तत्स्फूर्तीच्या सिंधुगंगेचं पाणी मी कावडीनं वाहून आणलं आणि ते मी त्या ठिकाणी या माझ्या सराईमध्ये, पानपोईमध्ये त्या ठिकाणी जे मातीचे कुंभ आहेत त्याच्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. हे गार पाणी मी वाटसरूंसाठी ठेवलेलं आहे. माझे हे गार पाणी होण्यासाठी जे मातीचे कुंभ मी वापरलेले आहेत, हेच माझ्या जी panpoi आहे या पानपोईची नवाई आहे. हे पांथा माझ्या पानपोईत येऊन मनसोक्त पाणी पिऊन घे. ओंजळ दोन ओंजळ तुला जे प्यायचं आहे तुझ्या आकंठापर्यंत ते पाणी तू पिऊन घे आणि त्यामुळे तुझ्या पायामध्ये काय होईल, नवं चैतन्य येईल, तुझ्या मनामध्ये नवी उमेद येईल. नवं चैतन्य निर्माण झाल्यामुळं तू त्या ठिकाणी नवीन गतीनं, नवीन स्फूर्तीनं तू त्या ठिकाणी तुझ्या कामाला लागशील किंवा तुझ्यामध्ये नवं चैतन्य निर्माण झाल्यामुळे तुला नवी उमेद त्या ठिकाणी प्राप्त होईल आणि ह्या एक समाधान तुला प्राप्त होईल. या समाधानातून हे पांथा तू जो दुवा देशील, जो आशीर्वाद मला त्या ठिकाणी देशील, तेवढीच माझी या पानपोईतून कमाई आहे, मला बाकी काहीही नको. अशा पद्धतीनं एक साध्या आणि सरळ शब्दामध्ये कवी यशवंतांनी आपल्या पानपोईविषयी त्या ठिकाणी या समजून दिलेला. या पद्धतीनं या ठिकाणी ही कविता संपते. नवीन पाठानिशी आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तत्पूर्वी या कवितेवरील जे काही प्रश्न उत्तर आहेत, स्वाध्याय आहे, त्याची तयारी करून ते पाठांतर करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.